नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, पशुसंवर्धन विभागामार्फत नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत तुम्ही जर जिल्हास्तरीय किंवा राज्यस्तरीय 2 दुधाळ गाई म्हशींसाठी असेल किंवा कुक्कुटपालनासाठी असेल किंवा शेळी मेंढी गट वाटपासाठी तुम्ही जर अर्ज केलेला असाल आणि तुम्हाला जर कागदपत्र अपलोड करण्यासाठी SMS आलेला असेल तर कागदपत्र अपलोड करण्याआधी सर्वप्रथम तुम्हाला ही माहिती असणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्हाला कागदपत्र अपलोड करताना अडचणी निर्माण होणार नाहीत आणि तुमची कागदपत्र व्यवस्थित अपलोड होतील आणि तुम्ही या योजनेसाठी पात्र व्हाल. त्यासाठी मित्र हो, कागदपत्र अपलोड करताना काय नेमकी काळजी घ्यायची आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, कागदपत्र अपलोड करताना काय काळजी घ्यायची आहे पहा. तर कागदपत्र अपलोड करताना एरर मेसेज दिसल्यास 5 ते 10 सेकंद थांबून पुन्हा प्रयत्न करा. तर लक्षात घ्या, तुम्ही जर कागदपत्र अपलोड करताना तुम्हाला जर एरर मेसेज दिसला तर 5 ते 10 सेकंद थांबा आणि पुन्हा कागदपत्र अपलोड करा. त्यानंतर नंबर 2 आहे, कागदपत्र अपलोड करण्यासाठी SMS आला असून पण वेबसाईटवरती पर्याय उपलब्ध नसल्यास इतर ब्राउझर किंवा डिव्हाइसवरून प्रयत्न करावा. तर लक्षात घ्या, तुम्हाला जर SMS आलेला असेल आणि तुम्ही जर कागदपत्र अपलोड करण्यासाठी जो काही मोबाईल किंवा कॉम्प्युटर वापरत असाल तर त्या मोबाईलवरती किंवा कॉम्प्युटरवरती जर कागदपत्र अपलोड होत नसतील तर तो डिव्हाइस आहे तो चेंज करा. म्हणजे समजा जर तुम्ही एखाद्या मोबाईलवरून कागदपत्र अपलोड करत असाल आणि जर त्या मोबाईलवरून कागदपत्र अपलोड होत नसतील तर तो मोबाईल चेंज करा, दुसऱ्या मोबाईलवरून कागदपत्र अपलोड करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर मित्र हो, कृपया वेबसाईटवरती मार्गदर्शित केलेल्या सूचनांचा पालन करून व बरोबर ऑपरेटिंग सिस्टीम आणि अपडेट ब्राउझरने लॉग इन करावे. तर लक्षात घ्या, तुम्ही जेव्हा केव्हा लॉग इन करता तेव्हा ते ब्राउझर जे आहे ते अपडेटेड आहे का याचं नक्की काळजी घ्या आणि त्यानंतरच लॉग इन करा आणि मगच आपली कागदपत्र जे आहेत ते आपल्याला अपलोड करायचे आहेत. आता कागदपत्र नेमके अपलोड करताना काय काय काळजी घ्यायची आहे पहा. तर या ठिकाणी दिलेलं आहे कागदपत्र अपलोड करण्यापूर्वी महत्त्वाच्या सूचना. त्यामध्ये लाभार्थ्यांना कागदपत्र अपलोड करताना काही तांत्रिक अडचण उद्भवल्यास कृपया 8308584478, लक्षात घ्या, नंबर लक्षात घ्या, 8308584478 या भ्रमणध्वनी क्रमांकावर संपर्क करावा. तर आपल्याला कागदपत्र अपलोड करताना काही अडचणी आल्या तर तुम्ही या मोबाईल नंबरवरती, या क्रमांकावरती संपर्क करून तुमची अडचण जी आहे ती त्यांना सांगू शकता. त्यानंतर मित्र हो, आता महत्त्वाच्या जो सूचना आहेत त्यामध्ये नंबर 1 आहे, कागदपत्र अपलोड क्षमता 100 KB पर्यंत असावी. लक्षात घ्या, 100 KB पर्यंतच आपल्या कागदपत्राची साईज जी आहे ती असली पाहिजे आणि ते पण JPG, JPEG, PNG या प्रकारचे निवडावे या प्रमाणात असावी. तर लक्षात घ्या, आपण जे कागदपत्र अपलोड करणार आहात ते आपले 100 KB पर्यंत असले पाहिजेत आणि ते पण JPG, PNG आणि JPEG स्वरूपातच कागदपत्र आपल्याला अपलोड करता येणार आहेत. PDF स्वरूपात कागदपत्र अपलोड करू नका, कारण PDF स्वरूपात कागदपत्र अपलोड होणार नाहीत. त्यानंतर नंबर 2 आहे, अर्ज प्रतीक्षाधीन ठरल्यानंतरच कागदपत्र विहित वेळेतच कागदपत्र अपलोड करता येतील. तर आपल्याला जी काही वेळ देण्यात आलेली आहे त्या वेळेनुसारच या ठिकाणी कागदपत्र अपलोड करण्यात येणार आहेत. त्यानंतर अर्जदार नोंदणीच्या वेळेस देण्यात आलेल्या आधार नंबर व पासवर्ड भरून लॉग इन करा या बटनवर क्लिक करणे. तर कागदपत्र अपलोड करण्याआधी तुमचं जे काही तुम्ही अर्ज करताना आधार नंबर टाकून पासवर्ड क्रिएट केलेला आहे तो आधार नंबर टाकून पासवर्ड टाकून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन कसं करायचं, तुम्ही कोणत्या योजनेसाठी अर्ज केलेला आहे, त्या योजनेसाठी कोणती कागदपत्र अपलोड करायची आहेत, ते नेमकं कशा पद्धतीने चेक करायचं या संदर्भातील सविस्तर माहिती आपण याआधीच्या एका व्हिडिओमधून घेतलेली आहे. हा तो व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ मी आपल्याला शेवटीला एंड स्क्रीनला दिलेला आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्ही लॉग इन नेमकं कशा पद्धतीने करायचं, म्हणजे तुम्ही कोणत्या योजनेसाठी अर्ज केलेला आहे हे नेमकं कशा पद्धतीने पाहायचं आणि त्या योजनेसाठी कोणती कागदपत्र लागणार आहेत हे नेमकं कशा पद्धतीने पाहायचं या संदर्भातील सविस्तर माहिती या व्हिडिओमधून तुम्ही जाणून घेऊ शकता. त्यानंतर मित्र हो, निवडा या बटनवर क्लिक करून कागदपत्र अपलोड करावीत. आता तुम्ही जेव्हा लॉग इन कराल त्यानंतर निवडा या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतरच तुमची कागदपत्र जी आहेत ती व्यवस्थित अपलोड करायची आहेत. नंबर 5 ची सूचना आहे, कागदपत्र अपलोड करताना फाईल निवड घ्यावी व सेव्ह करण्यापूर्वी शेजारी दिलेल्या विंडोमध्ये अपलोड केलेल्या कागदपत्रांची खात्री करून नंतरच सेव्ह करावी. तर लक्षात घ्या, तुम्ही जेव्हा कागदपत्र अपलोड करत आहात त्यावेळेस तुम्ही जे काही ज्या ठिकाणी जे कागदपत्र सांगितलेले आहेत तेच कागदपत्र व्यवस्थित त्या ठिकाणी अपलोड होते का हे चेक करा आणि त्यानंतरच त्या ठिकाणी सेव्ह करा. त्यानंतर मित्र हो, सहावी सूचना आहे, कागदपत्र जतन करण्यापूर्वी ते योग्य आहेत याची खात्री करून घ्या. तर लक्षात घ्या, मी आत्ताच आपल्याला सांगितलेलं आहे की कागदपत्र अपलोड करण्यापूर्वी ज्या ठिकाणी तुम्हाला जे कागदपत्र अपलोड करायला सांगितलेलं आहे, म्हणजे उदाहरणार्थ जर समजा आधार कार्ड अपलोड करायला सांगितलेलं असेल तर त्या ठिकाणी तुमचं आधार कार्डच तुम्ही अपलोड केलेलं आहे का नक्की एकदा खात्री करा आणि त्यानंतरच सेव्ह बटनावरती क्लिक करा. त्यानंतर सातवी सूचना आहे, योजनेच्या लाभार्थी निवडीच्या निकषानुसार अपलोड केलेल्या कागदपत्राव्यतिरिक्त अनुषंगिक अतिरिक्त कागदपत्राची मागणी पशुधन विकास अधिकारी म्हणजेच विस्तार पंचायत समिती किंवा संबंधित पशुधन अधिकारी यांनी केल्यास ती कागदपत्रे उपलब्ध करून देणे लाभार्थ्यास बंधनकारक आहे. तर आता तुम्ही जी काही कागदपत्र अपलोड केलेली आहेत त्या व्यतिरिक्त आणखी काही कागदपत्रांची जर मागणी केली, आता कोण मागणी करतील तर पशुधन विकास अधिकारी म्हणजेच विस्तार अधिकारी, पंचायत समिती किंवा संबंधित पशुसंवर्धन अधिकारी जर तुम्हाला अतिरिक्त कुठल्या कागदपत्रांची त्यांनी मागणी केली तर तुम्हाला ती कागदपत्र देणं गरजेचं आहे. त्यानंतर मित्र हो, आठवी सूचना आहे, सर्व लाभार्थ्यांना कळवण्यात येत आहे की लाभार्थ्यांच्या सुलभतेसाठी पासवर्डचे धोरण बदलण्यात येत आहे. लाभार्थ्यांचा युजर नेम पूर्वीप्रमाणेच आधार कार्ड क्रमांक राहील. पासवर्ड लाभार्थ्यांनी योजनेसाठी अर्ज भरताना अर्जात उल्लेख केलेल्या मोबाईल क्रमांकाचे शेवटचे 6 आकडे राहील, याची कृपया नोंद घ्यावी. तर लक्षात घ्या, तुम्ही जो काही पासवर्ड टाकलेला आहे तो पासवर्ड म्हणजे तुमचा रजिस्टर मोबाईल नंबरचे जे शेवटचे 6 आकडे आहेत, 6 अंक आहेत, तोच तुमचा पासवर्ड असणार आहे आणि तुमचा युजर नेम जो आहे तो म्हणजे तुमचा आधार कार्ड असणार आहे. अशा प्रकारची या ठिकाणी सूचना जी युजर नेम आणि पासवर्ड संदर्भात दिलेली आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, पशुसंवर्धन विभागामार्फत नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत तुम्ही जर 2 दुधाळ गाई म्हशींसाठी किंवा शेळी मेंढी गट वाटपासाठी किंवा कुक्कुटपालनासाठी अर्ज केलेला असेल आणि तुम्हाला जर SMS आलेला असेल कागदपत्र अपलोड करण्यासाठी, तर कागदपत्र अपलोड करताना काय नेमकी काळजी घ्यायची आहे या संदर्भातील ही होती सविस्तर अशी माहिती. ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त ही माहिती त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती माहितीसाठी जास्तीत जास्त पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्रो, या संदर्भात आपल्या आणखी काही शंका असतील, प्रश्न असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.